एवढं भरमसाठ आलेलं वाण कोणत्या कंपनीचं? शेतकरी मित्रांनो, Unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण सोयाबीन तूरच्या प्लॉटमध्ये उभं आहोत आणि इकडे एका ठिकाणी जे की आपण दुसऱ्या वाणाची लागवड केलेली होती. इकडे बघू शकता ईगल जे एस तीनशे पस्तीस, त्या वाणाला अशा प्रकारे शेंगा आहेत. कुठं कुठं कमी कुठं जास्त अंतर जर असलं तर चांगल्या पद्धतीने त्याला घोडक्याचा घोडका आणि अशा शेंगा आहेत. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता. परंतु हे तुम्हाला जे झाड दिसते पुढं ते एक वेगळं आणि तसंच इकडं, तर हे कोणत्या कंपनीचं वाण आहे ज्याच्या शेंगा जर बघितलं तर एकही शेंग पोकळ नाही. म्हणजे आता खाली इथं बघा, याचं जे खोड आहे ते साधारणतः आपल्या अंगठ्यापेक्षा बी जाड हे खोड आहे आणि खाली खाली एकदम इथं शेंगा लागलेल्या आहेत आणि त्यासुद्धा पकलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे चांगल्या. आणि पुढा वर जर गेलो तर इथनं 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 तुम्ही बघू शकता की संपूर्ण झाडाला साधारणतः पाच सहा फुटवे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. आणि शेंडा जो आहे, आता इथं हा शेंडा आहे, तर शेंड्यापर्यंत म्हणजे खोडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण शेंगा शेंगा आहे, कुठंच असं अंतर नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता शेंगा तर आहेत पण प्रत्येक शेंग गच्च भरलेली आहे. इथं बघा, आता इथं एकच दाण्याची शेंगा आहे तरी गच्च आहे, दोन दाण्याची शेंगा आहे तरी गच्च आहे, तीन दाण्याची शेंगा आहे तरी गच्च आहे. जास्तीत जास्त याच्यामध्ये तीन दाण्याच्या शेंगा, दोन दाण्याच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेष हे का आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की अशा पद्धतीनं हे वाण आहे. जर असं जर वाण असेल आणि संपूर्ण शेतामध्ये जर त्याचं असं उत्पन्न झालं तर एकरी उत्पादन किती असेल तुम्ही बघू शकता. आता पूर्ण हे झाड इथनं आता पूर्ण नजारा या साईडनं सुद्धा आपण इथं बघण्याचा प्रयत्न करू. खाली बघा, हे गवत आहे तर गवत आपण उपटून टाकू. आता मुद्दाम त्याच्या मी शेंगा तोडत नाही आहे किंवा पानं तोडत नाही आहे. शेंगा जर मोजायचं म्हटलं तरी दीडशेच्या आसपास याला शेंगा आहे आणि पूर्ण अशा ठस्स भरलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की इथं हे शेंग, हे शेंग, हे शेंग असो, म्हणजे याचा जा दाणा जो असेल तो जाड दाणा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. खूप छान हे वाण सद्य स्थितीमध्ये तरी आहे. तुम्ही इथं कमेंट करा की हे नेमकं कोणत्या कंपनीचं वाण आहे. तुमच्याही शेतामध्ये असं एखादं झाड असेल तर तुम्ही सांगा, कारण अद्भुत आहे. म्हणजे याचीच तुलना आपण जर आपल्या ईगल तीनशे पस्तीसशी केली तर तुम्ही बघू शकता की याचं जे दाणा आहे हा थोडासा कुठंतरी जाड बारीक जाड बारीक आपल्याला पाहायला मिळतो. खालच्या शेंगा आपल्याला बारीक बारीक दाण्याच्या दिसत आहेत आणि पूर्ण शेंगा संपूर्ण अशा पाहिजे तशा भरलेल्या नाही, कुठंतरी एखादी त्याच्यामध्ये चिप्पट शेंग आहे, परंतु ते वाण एकदम खतरनाक आहे. आता हे जे आहेत हे ईगल तीनशे पस्तीसचे रोपटे आहेत, परंतु हे त्याचं सेम कंटेंट हे इकडे आहे. याचं पण बुंदा तुम्ही बघू शकता की एकदम जाड आहे खाली एकदम, आणि तशाच त्याला शेंगा पाहायला मिळत आहे, पूर्ण गच्च जाड. आता ह्या वाळलेल्या शेंगा आहे, आपण याचा दाणा बघू, त्याला वाळलेल्या शेंगा नव्हत्या. आता हा दाणा तुम्ही बघू शकता, आता एक दाणा आपला खाली पडला, ठस्स असे दाणे आहेत एकदम, इथं दिसत आहेत का, इथं बघू शकता की एकदम ठस्स दाणा, म्हणजे अशा पद्धतीने जर असेल आणि पिवळा एकदम पिवळा दाणा, याचा याच्यावरती पावसाचा असर नाही आहे, उन्हाचा पण नाही आहे आणि हे फुटतसुद्धा नाही आहे लवकर, इतर वाण जे आहे ते फुटते. अशा पद्धतीनं हे वाण आहे. हे आपलं इकडे ईगल तीनशे पस्तीस तसंच आलेलं आहे, परंतु एवढं ठस नाही. म्हणजे याचासुद्धा आपण दाणा पाहू, याच्यात आणि त्याच्यात त्या दाण्यात किती फरक आहे हे आता इथं आपल्याला लाईव्ह बघायला मिळते. बघा हे ईगल तीनशे पस्तीसचे दाणे, हे जे बारीक बारीक हे तीन दाणे ईगल तीनशे पस्तीसचे आहे आणि हे दुसऱ्या वाणाचे आहे, म्हणजे एवढी तफावत इथं दिसते. त्यामुळे तुम्हाला जर माहिती असेल हे वाण कुठलं आहे तर नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण ते त्याची स्पेशल अशी लागवड घेऊ. त्याच्यामध्ये एखादं दोन ते वाण इथं आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला निश्चित सांगता येत नाही की ते कुठलं आहे. आता रुची एक हजार एक सारखं ते दिसायला आहे, परंतु अजून शाश्वती नाही की ते तेच आहे. टोकनवर जर आपण लागवड केली तर अशा पद्धतीने ते झाड म्हणजे त्याचा बुंदाच एक प्रकारे एकदम मजबूत आहे, त्यामुळे झाड खतरनाक असं मजबूत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सांगा नेमक्यापणाने हे झाड कुठल्या कंपनीचं, कुठल्या वाणाचं, याचं नाव तुम्हाला असेल माहीत तर ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.